बांदा येथील खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूलच्या कॅन्टीनमध्ये आज सायंकाळी अचानक स्फोट झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सुदैवाने यावेळी हे कॅन्टीन बंद असल्याने संभाव्य मोठी दुर्घटना टळली. स्फोट नेमका कशामुळे झालं याचं कारण अद्याप अस्पष्ट असले तरी यामध्ये कॅन्टीनचे मोठे नुकसान झाले आहे. बांदा खेमराज येथील हे कॅन्टीन नागझरकर हे चालवतात. सध्या परीक्षा सुरू असल्याने शाळा लवकर सुटते, त्यामुळे आज नेहमीप्रमाणे ते कॅन्टीन बंद करून गेले होते. दरम्यान साडेचार वाजण्याच्या सुमारास या कॅन्टीनमध्ये मोठा स्फोट होऊन परिसर हादरला. या स्फोटाचा आवाज ऐकून स्थानिक घटनास्थळी धावले. आतमधील सिलेंडर बाजूला करण्यात आले, तर या इमारतीवरून गेलेली अकरा केव्ही वीज लाईनमधून होणारा वीज पुरवठा बंद करण्यात आला. स्फोटानंतर कॅन्टीनमधील सामानाची मोठी हानी झाली. दरम्यान याची माहिती मिळताच सरपंच प्रियांका नाईक, उपसरपंच आबा धरगळकर, बांदा पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, मुख्याध्यापक नंदू नाईक, तलाठी फिरोज खान यांनी घटनास्थळी जात पाहणी करत पंचनामा करण्यात आला. या इमारतीवरून मोठा वीज प्रवाह असणारी वीज वाहिनी अगदी चिकटून जात असल्याने ही दुर्घटना यामुळे घडली असावी अशी चर्चा होती. मात्र वीज वितरण कर्मचाऱ्यांनी ही शक्यता फेटाळून लावली. दरम्यान बांदा सहाय्यक अभियंता साहिल टाके यांनी या ठिकाणी येत पाहणी केली. या धोकादायक वाटणाऱ्या वीज वाहिन्या आणखी उंचावरून नेण्यासाठी नवीन पोल टाकण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.